नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोळ्याच्या अमावस्येनंतर कपाशीमध्ये कोणती फवारणी घ्यावी आणि अमावस्येलाच फवारणी करण्याचा सल्ला का दिला जातो, या कालावधीमध्ये कपाशीवर कोणकोणत्या प्रकारच्या किडींचा प्रादुर्भाव होत असतो, तसेच कपाशीला जास्त प्रमाणात पातेधारणा आणि फुलधारणा होण्यासाठी ह्या फवारणीमध्ये आपण कोणते कीटकनाशक वापरले पाहिजे, ह्या कालावधीमध्ये कोणकोणती किडी आपल्या कपाशीवर जास्त प्रमाणात प्रादुर्भाव करतात याविषयी संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक अवश्य करा, तसेच तुमच्या मित्रांनाही शेअर करा आणि अजून जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच खालील बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नेहमी बघायला मिळत राहतील. तर मित्रांनो, पोळ्याच्या अमावस्येला फवारणी करणे का गरजेचे असते याविषयी सुरुवातीला थोडक्यात माहिती घेऊयात. तर मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याच्या कालावधीमध्ये कापूस पिकावर थ्रिप्स पांढरी माशी यांचा खूप मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव होत असतो. त्याचबरोबर बोंडअळीचा सुद्धा याच कालावधीमध्ये प्रादुर्भाव व्हायला सुरुवात होते आणि अमावस्येच्या काळोख्या रात्रीच्या अंधारात पतंग आपली अंडी घालत असतात. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी किंवा अमावस्येनंतर 1-2 दिवसांनी फवारणी केल्यास <clears throat> आपल्याला त्या फवारणीचा चांगला रिझल्ट बघतो. सर्व प्रकारची अंडी जी असतात घातलेली त्यांचा नायनाट होतो आणि दीर्घकाळ कपाशीवर किडींचा प्रादुर्भाव होत नाही. त्यामुळे पोळ्याच्या अमावस्येनंतर आपल्याला फवारणी करण्याचा सल्ला दिला जात असतो. तर मित्रांनो, आता आपण बघूया ह्या फवारणीमध्ये कोणकोणत्या कीटकनाशकाचा वापर आपण करू शकतो, जेणेकरून सर्व प्रकारच्या किडीचे नियंत्रण होऊन जाईल आणि जास्त प्रमाणात पातेधारणा आणि फुलधारणा आपल्या कपाशीमध्ये होईल, तसेच जास्त काळ हिरवेपणा टिकून राहील. तर मित्रांनो, या कालावधीमध्ये थ्रिप्स कंट्रोल करणे खूप जास्त गरजेचे असते आणि थ्रिप्स नियंत्रणासाठी फिप्रोनिल घटक असणारे कीटकनाशक आपल्याला ह्या वेळेस फवारणीमध्ये फवारायचे आवश्यक असते. मित्रांनो, थ्रिप्सवर प्रभावी नियंत्रण असणारे 3 कीटकनाशक तुम्हाला सांगणार आहे. त्यापैकी तुम्हाला जे कीटकनाशक उपलब्ध असेल त्याची निवड आपण करू शकता. तर मित्रांनो, पहिलं कीटकनाशक आहे इंडोस्विस कंपनीचे फिगो. हे कीटकनाशक यामध्ये फिप्रोनिल 5% SC फॉर्म्युलेशनमध्ये असते. याचे चांगले रिझल्ट बघायला मिळत आहेत. त्यानंतर मित्रांनो, घरडा कंपनीचे पोलीस किंवा बायर कंपनीचे लिसंटा यापैकी एकाचासुद्धा आपण निवड करू शकता. यांचे पण चांगले रिझल्ट बघायला मिळतात. या तीनपैकी जे तुम्हाला उपलब्ध होईल आणि किमतीत कमी असेल, जे तुम्हाला घेण्यास परवडेल त्याची निवड आपण करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, अळीनाशक अंडीनाशक म्हणून आपण प्रोपेक्स सुपरची निवड करू शकता. यामुळे सर्व प्रकारच्या अळीचे नियंत्रण होते आणि त्याबरोबर कपाशीला जास्त पात्या आणि फुलधारणा होण्यासाठी आपण टाटा बहार किंवा इसाबियन सारख्या टॉनिकचा वापर करू शकता. यामुळे कपाशीमधील हिरवेपणा जास्त काळ टिकून राहतो आणि कपाशीला जास्त प्रमाणात पातेधारणा, फुलधारणा होण्यास मदत होते. तसेच मित्रांनो, तुमच्या कपाशीची जास्त वाढ होत असेल आणि पाहिजे त्या प्रमाणात पातेधारणा होत नसेल तर आपण ह्या फवारणीमध्ये चमत्कार ह्या PGRचा वापर करू शकता. चमत्कारमुळे कपाशीची वाढ काही दिवस थांबून जाते, त्यामुळे आपल्या कपाशीमध्ये जास्त प्रमाणात पातेधारणा होते, फळफांद्यांची संख्या वाढते. त्यामुळे आपण जर कपाशी खूप जास्त वाढ होत असेल तर आपण चमत्कारची निवड या फवारणीमध्ये करू शकता. तर मित्रांनो, ह्या फवारणीचा खूप छान रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. फक्त फवारणी करताना विशेष काळजी घ्यावी की हे जास्त विषारी कीटकनाशक असल्यामुळे संपूर्ण अंग झाकेल असे कपडे घालावे, तोंडाला रुमाल बांधावा, जेणेकरून श्वसनाद्वारे हे कीटकनाशक आपल्या शरीरात प्रवेश करणार नाही, एवढी काळजी घ्यावी. बाकी या फवारणीचे खूप छान रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, तसेच तुमच्या मित्रांना शेअर करा.